नमस्कार. जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, तुझ्या या खोटेपणामुळे काय झालंय माहिती आहे का? तू स्वतःच्या आयुष्याची माती करून घेतलीस. सारंग भाऊजींसारखे चांगले भोळे मिस्टर तुझ्या आयुष्यात होते, पण तू मात्र काय केलंस? तू मात्र स्वतःच त्यांचा विश्वासघात केलास. खरं सांगायचं तर सारंग भाऊजींसारखा साथीदार मिळायला नशीब लागतं आणि ते तुला अगदी अलगद मिळालं होतं, पण तरीसुद्धा तुला ते सांभाळता आलं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर पुरे होईल. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी तुला काय वाटलं, तुझा खेळ संपला? जानकी, तू एक गोष्ट लक्षात ठेव, सहजासहजी मी तुला जिंकू देणार नाही. आता तर खरी सुरुवात झाली जानकी, आणि आता तू बघच मी काय करते ते. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगायचं तर ऐश्वर्या, तू कधी सुधारणार नाहीस याची मला खात्री आहे, पण कधीतरी निदान सुधार, कधीतरी स्वतःच्या मनाला विचार की तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, मी काही चुकीचं वागत नाही जानकी, तुला काही गोष्टी कळत नाही आहेत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तुझ्या पाठीमागे बघ तुझं काय होतंय ते. तेव्हा मात्र जानकी पाठी वळून बघते, त्याच वेळेला तिथे मास्कमॅन ऋषिकेशच्या डोक्यावर बंदूक धरून असतो. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या हे सर्व काय चालू आहे? त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, जोपर्यंत ऋषिकेश माझ्याशी लग्न करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. काही झालं तरीसुद्धा ऋषिकेशला माझ्याशी लग्नच करावं लागेल, नाहीतर जानकी तू तुझ्या नवऱ्याला गमावून बसशील. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तू हे सर्व थांबव, तू काय करतेस काय वागतेस ते तुझं तुला समजतंय का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला सर्व काही समजतंय, मला काही समजत नाही अशातला भागच नाही आहे, पण मी एकच गोष्ट शेवटची सांगते, लवकरात लवकर ऋषिकेशला माझ्याशी लग्नाला तयार कर. त्याच वेळेला जानकी बोलते, नाही करणार, आणि मला सुद्धा आज बघायचंच आहे हा नक्की कोण आहे ते. प्रत्येक वेळेला येता जाता आमच्या रूमच्या बाहेर किंवा रस्त्यात मी याला बघतच असते, आता मात्र याचा चेहरा बघितल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेवढ्यात मात्र तो मास्कमॅन बोलतो, जानकी जानकी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू माझ्या आयुष्याची वाट लावली आहेस, माती केली आहेस. तेव्हा जानकी त्या मास्कमॅनला स्वतःच्या बोलण्यात हरवून ठेवते. त्याच वेळेला ऋषिकेश त्याच्या हातातली गन खेचून घेतो आणि त्याच्या डोक्यावर धरतो.
तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, काय अक्कल बिक्कल आहे की नाही तुला? अरे लक्ष कुठे आहे तुझं? तेव्हा मात्र तो मास्कमॅन बोलतोय, ऐश्वर्या जास्त शहाणपणा करू नकोस, जे काही झालंय ना ते तुझ्यामुळे झालंय. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, गप्प बस, अरे तुझ्यामुळे या सर्व गोष्टींची माती झाली माती, आता मात्र मला तुला माफ करायचंच नाहीये. तेव्हा लगेच ऐश्वर्या खूपच जोराने ओरडते. त्याच वेळेला लगेच ऋषिकेश त्या मास्कमॅनच्या चेहऱ्यावरचा मास्कच काढतो. त्यावेळेला जानकी खूपच हैराण होते. जानकी बोलते, तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच माया बोलते, मी इथे काय करते? अगं जानकी, तू आयुष्याची माती केलीस माझ्या, आणि म्हणूनच कदाचित आज मी तुला संपवायला परत तुझ्या समोर उभी आहे. जानकी, मी तुला सहजासहजी सोडणार नाही, तुला संपवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, गप्प बस, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी तू माझ्या आयुष्याची माती करू शकत नाहीस आणि तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, जरा तरी समजून घे, अगं तू असं का वागतेस, काय एवढ्या शेवटच्या टोकाला पोचलेस? तेव्हा लगेच माया बोलते, मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही, अरे खोटारडे निघालात तुम्ही, खोटारडे, माझ्या आयुष्याची माती केली. तेव्हा मात्र जानकी उलट्या हाताची सणसणीत कानाखाली मायाच्या लगावते आणि मायाला म्हणते, माया अगं तुला किती वेळा सांगायचं, अगं किती वेळा तुला सांगितलं मी काही केलेलं नाही, तरीसुद्धा तू या ऐश्वर्याच्या नादाला लागून या ऐश्वर्याला हाताशी धरून हे सर्व करत होतीस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? जरा तरी तू विचार करायला पाहिजे होतास. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद घालायचाच नाहीये. हे बघ, काही झालं तरी हिला आपल्याला संपवायचं आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, माया हे सर्व थांबव, कारण हे खरंच तुझ्या अगदी सहनशक्ती पलीकडे आहे. त्याच वेळेला सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी संपवून टाक हिला आणि या ऐश्वर्याला सुद्धा कायमचं संपव, जेणेकरून ही ऐश्वर्या कायमची माझ्या आयुष्यातून अगदी हद्दपार होईल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, काय चाललंय काय तुमचं? अरे कोण आहे ही मुलगी? तेवढ्यात माया हसायला लागते. माया हसायला लागलेली बघून जानकी बोलते, माया मला माहिती आहे माझी आई तुझ्याजवळ आहे म्हणून तर तू हसतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव माया, कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी माझ्या आईला असं सहजासहजी तुझ्या तावडीत राहू देणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी माया बोलते, पुरे जानकी, तुझ्या आयुष्याची वाट लागायची सुरुवात झाली आहे. तुझा जीव तुझ्या आईच्यात अडकलाय, मला चांगलंच माहिती आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझी आई तुला सापडणार नाही याची मात्र व्यवस्था मी करेन. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, पुरे, आता हा विषयच बंद करा. काहीही झालं तरीसुद्धा ही जानकीची आई सापडली नाही पाहिजे. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की लता मोठमोठ्याने ओरडत येते, जानकी जानकी. त्याच वेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी तुझी आई आली. त्यावेळेला माया बोलते, ही म्हातारी कशी काय सुटली? तेवढ्यात जानकीची आई समोर आलेली असते. त्याच वेळेला जानकी खूपच रडवेली होते. त्यावेळेला ती बोलते, आई आई कुठे होतीस तू? त्यावेळेला लगेच लताबाई बोलतात, जानकी जानकी खरं सांगू का, मला खूप बरं वाटतंय तुला बघून. जानकी ही मायासुद्धा खोटारडी निघाली. त्याच वेळेला माया जानकीच्या डोक्यात जोरात काठीने मारायला जाणार, तेवढ्यात लताबाई मायाचं सणसणीत थोबाड फोडतात आणि तिच्या हातातील काठी ओढून घेतात. त्यावेळेला लगेच माया बोलते, काय चाललंय काकू तुमचं? तुमचा माझ्यावरती विश्वास नव्हता का? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, माया खरं सांगायचं तर माझा तुझ्यावरती खूप विश्वास होता, पण तू विश्वासघातकी निघालीस. तुझ्यासारख्या बाईजवळ मला बोलायची इच्छाच राहिली नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता माया आणि ऐश्वर्या दोघीही जेलमध्ये जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.